नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे चोवीस मे दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. चोवीस मेला नेमका पावसाचा प्रभाव हा राज्यामध्ये कशा प्रकारचा असणार आहे, कारण गेल्या आठ दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अवकाळी पाऊस त्या ठिकाणी चाललेला आहे आणि आज चोवीस मे रोजी देखील राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जो आहे पाऊस बरसणार आहे. तर नेमका हा पाऊस जो आहे तो कोणत्या भागामध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह असेल, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये वातावरण हे स्वच्छ राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे चोवीस मेला देखील आप आज आपल्याला अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा जो अंदाज आहे, नवीन हवामान अंदाज आहे, त्या अंदाजानुसार त्यांनी सांगितलेले आहे की राज्यामध्ये जे आहे एकोणतीस ते तीस मेपर्यंत ही पावसाची सक्रियता असणार आहे. हा पाऊस जो आहे तीस मेपर्यंत राज्यामध्ये बरसणार आहे आणि हा पावसाची सक्रियता जी आहे ही भाग बदलून बदलून राज्यामध्ये असेल. त्यामुळं आज चोवीस मे रोजी देखील या काही भागांमध्ये जो आहे अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे, तर अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहणार आहे. आज चोवीस मे रोजी सर्वाधिक जो पावसाचा जोर असेल तो म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये. काहीसा जो विदर्भाचा भाग आहे, विदर्भामध्ये देखील पावसाची सक्रियता आजच्या तारखेत बघायला मिळेल. इतरत्र विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे सक्रिय होताना दिसून येईल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग समाविष्ट होतो, या भागामध्ये जे आहे ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील व सायंकाळच्या वेळी जे आहे म्हणजेच की चार ते पाच वाजल्यापासनं वातावरणामध्ये बदल झालेला दिसून येईल, ढगाळ वातावरण सक्रिय झालेलं असेल. त्याच्यानंतर जे आहे काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता देखील बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल.
मात्र जास्त भागामध्ये जे आहे वातावरण हे आपल्याला स्वच्छ अशा प्रकारचं बघायला मिळेल. आणि त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील जे आहे दुपारी चार ते पाच वाजल्यापर्यंत उन्हाचा प्रभाव असेल. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन रात्रीच्या वेळेस जे आहेत पाऊस बरसण्याची शक्यता आहे आणि हे पावसाचं स्वरूप वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह राहील. विदर्भा मराठवाड्यामध्ये विचार करता मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आज आपल्याला सायंकाळी सात ते आठ वाजल्याच्या दरम्यान पावसाची सक्रियता अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे तो तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या परिसरामध्ये आपल्याला दिवसभर जो आहे स्वच्छ वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल. रात्री नऊ ते दहा वाजल्याच्या दरम्यान पावसाची सक्रियता काही भागांमध्ये जाणवणार आहे. मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर कोकणाचा विचार केला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील पाऊस मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचं स्वरूप हे वादळी वाऱ्यासह असेल. काही भागांमध्ये मेघगर्जनेचा प्रभाव हा सर्वाधिक त्या ठिकाणी असेल. चक्रीवादळाचा जो परिणाम आहे अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेला चक्रीवादळ, त्याचा परिणाम जो आहे तो समुद्र किनारपट्टीलगतच्या भागांमध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर जो भाग आहे तो नगर पुणे व नगर पश्चिम महाराष्ट्राचा, या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर दिसून येणार नाही, मात्र ढगाळ वातावरण हे सक्रिय असेल. त्यानंतर जे आहे सायंकाळच्या वेळेस वातावरणामध्ये बदल झालेला असेल. काही भागांमध्ये पावसाची सक्रियता देखील बघायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची सक्रियता ही रात्रीच्या वेळेस जाणवणार आहे. रात्री दहा वाजल्यानंतर जोरदार अशा प्रकारचा पाऊस काहीशा भागांमध्ये बघायला मिळेल, तर इतरत्र भागांमध्ये जे आहे हे ढगाळ वातावरण सक्रिय राहील. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामधील जो पूर्वेकडील पश्चिमेकडील भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर येतो परिसरामध्ये जे आहे पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर नसेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बरसेल आणि दिवसभर हे वातावरण स्वच्छ राहील. उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळेल. रात्री नऊ ते दहा दरम्यान वातावरणामध्ये बदल झालेला असेल. वादळी वाऱ्याचा परिणाम दिसे दिसून येईल. त्याच्यानंतर जे आहे मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता देखील काही भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग, त्यामध्ये जळगाव, खानदेश, भुसावळ, बीड, सॉरी त्याच्यामध्ये नंदुरबार, धुळे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम जो आहे दुपारी दोन ते तीन वाजल्यापासून बघायला मिळेल. पावसाची सक्रियता जास्त मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येत नाही, मात्र मोजक्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये चोवीस मे रोजी पावसाची स्थिती असणार आहे. चोवीस मे रोजी अनेक भागांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो बघायला मिळणार आहे. आणि सग पावसाचं स्वरूप जे आहे ते वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह असेल, कारण हा अवकाळी पाऊस असल्यामुळे वादळी वाऱ्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर अशा प्रकारे जे आहे चोवीस मे रोजी संपूर्ण राज्यामध्ये पावसाची स्थिती असणार आहे. तर हीच अपडेट होती चोवीस मे रोजीची दोन हजार दोन हजार पंचवीसची, जी की तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.